जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनीनो आणि मातानो तुमचा उत्साह पाहिल्यानंतर मला काही बोलण्याची आवश्यकता असं वाटत नाही पहिलं म्हणजे सगळ्या भगव्या टोप्या पाहून सर्व भगव्या टोप्या पाहून उत्साहाला उधाण आलेलं आहे कारण भगवा रंग आहेस तसा मधल्या काळामध्ये मी परवा बोललो तरी जास्त काही बोललो नाही थोडं राखून ठेवलेलं आहे आणखीन कोणी टॉस दिला तर तेही बोलून टाकेन पण मधल्या काळात या भगव्याला कलंक लावण्याचा प्रयत्न केला गेला पण भगव्याला कलंक लावणारा अजूनही जन्माला आलेला नाही आणि तो येऊ शकत नाही किती शतकं झाली असतील हजारो वर्ष झाली असतील आपला हिंदुत्वाचा शिवछत्रपतींचा भगवा हा कायम असा तेजस्वी आणि ओजस्वीच राहिलेला आणि तो तसाच राहणार आहे आज मला अभिमान आहे की आपण सर्वजण एका हातात भगवा डोक्यावरती भगवी टोपी आणि हातात तिरंगा घेऊन उभे आहोत कारण भगव्याचं हे नेहमीचं की ज्या ज्या वेळेला तिरंग्यावरती किंवा देशावरती संकट आलं तेव्हा आपला महाराष्ट्र भगव्याचा भक्त हा धावून गेलेला आहे दोन तीन वर्षापूर्वी आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आता काही जणांच्या स्वातंत्र्याला एक वर्ष झालं काही जणांच्या स्वातंत्र्याला दहा वर्ष झाली कारण ज्यांचा स्वातंत्र्य सुत्राम संबंध नव्हता ज्यांना स्वातंत्र्याचा संग्राम काय आहे स्वातंत्र्याचा लढा त्याच्यासाठी किती लोकांनी आपलं बलिदान कसं दिलं घर ना, घर काय असतं याची कल्पना नाही दुर्दैवाने त्यांच्या हातात आज या देशाचं स्वातंत्र्य गेलेलं आहे आणि मग त्यांनी इथे ते वाटेल तसे अर्थ लावत आहेत म्हणजे कोणाला वाटतं की गेल्या वर्षी मंदिर झालं त्याच दिवशी देश स्वतंत्र झाला अहो तुम्ही स्वातंत्र्याच्या लढ्यात कधी उतरला नाही कोणत्याही लढ्यामध्ये कधी हे उतरले नाहीत ना स्वातंत्र्य लढ्यात उतरले ना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात उतरले कोणत्याच लढ्यात नाही आणि ते वाटेल तसं त्याचा अर्थ लावतात दुर्दैव असं की दरवेळेला आपलं एक एक वर्ष जात जात पण या सव्वीस जानेवारीला म्हणजे उद्या आपण देशाचं संविधान स्वीकारलं त्याला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत अभिमानाची गोष्ट आहे एक सार्वभौम प्रजासत्ताक स्वतंत्र झाल्यानंतर स्वतःचं संविधान असणारा हा आपला देश आणि एकूणच जी काही यांची मस्ती पाहिली सत्ताधाऱ्यांची तर ज्यांनी संविधान लिहिलं ज्या आपल्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं त्यांच्याबद्दल सुद्धा हे आंबेडकर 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 फॅशन वगैरे हो आहेत अरे तुमच्यासाठी फॅशन वाटते दाखवतो तुम्हाला ही फॅशन काय आहे ती फॅशन काय ती दाखवतो पण एवढा मस्तवालपणा आजपर्यंत कोणी करण्याचं धाडस दाखवलं नव्हतं ते धाडस हे दाखवायला लागलेत आणि म्हणून त्याने त्यांची जागा ही दाखवून देण्याचं काम ज्या महामानवाने महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी या देशाला संविधान दिलं त्या महाराष्ट्राचं एक कर्तव्य आहे की महाराज आपल्या या महामानवाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अपमान करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिलीच पाहिजे ते कर्तव्य यावेळेला आपल्याला भगवा हातात घेऊन करावंच लागेल आज पंचवीस जानेवारी हा मतदार दिन असतो पण मतदानाची काही किंमत राहिली का शिल्लक कसं मतदान होत म्हणजे माझं तर म्हणणं असं की ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो नाही होत ही तांत्रिक बाब त्याच्यामध्ये सुद्धा आता या सगळ्या यंत्रणा हातात मध्ये धरून जणू काही ह्या देशामध्ये नागरिक हा नावाचा काही प्राणी नाहीच आहे अशा पद्धतीने राज्यकारभार चाललेला आहे म्हणजे आपले मूलभूत अधिकार हे आता हिसकावून घेतले जात आहेत गेल्या वर्षी जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यात तर यांनी असं सांगितलं होतं म्हणजे भाजपवाल्यांनी की आम्हाला चारशे पार जागा पाहिजेत कारण संविधान बदलायचं सुदैव असं की आपण सर्वांनी महाराष्ट्राने हे स्वप्न पूर्ण नाही होऊ दिलं पण संविधान मानतंय कोण कारण गद्दारी करून शिवसेना फोडली शिवसेना चोरली त्यालासुद्धा अडीच तीन वर्ष होऊन गेली आम्ही दरवाजे ठोकून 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 आमचे हात आता दुखायला लागले लोकशाही या देशात शिल्लक राहिले की नाही तसं पाहिलं तर हा निकाल पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये लागायला पाहिजे होता त्या संविधानामध्ये ते कलम दहा काय का ना शेड्यूल टेन हे सगळ्यांना कळते पण समोर दिसत असूनसुद्धा मानायचं नाही ही हुकुमशाही आहे आणि त्या हुकुमशाहीच्या विरुद्ध आपण आज उभे आहोत ही हुकुमशाही त्यांना वाटते की वाटेल ते करू शकतो आणि मगाशी दिव, मी जे तुम्हाला सांगत होतो की आपला मूलभूत अधिकार सुद्धा हिसकावून घेतला जातोय कोणता मूलभूत अधिकार आहे मतदान देऊन मतदार दिवस आज असल्या असल्यामुळे मी हाही अधिकार तुम्हाला सांगतो आपल्यापैकी किती जणांनी बॅलेट पेपरवरती मतदान केले मी पण केलेलं आहे केलेलं आहे म्हणजे अगदी तेव्हा दिवाकर रावतेजी वगैरे निवडणुका लढवत होतेच आणि बॅलेट पेपरवरती नाव असायचं दिवाकर पूर्ण राव नाव त्यांचं समोर आपली निशाणी असायची मग आतमध्ये गेल्यानंतर तो उभा कागद असायचा त्या नावापुढच्या निशाणीवरती शिक्का मारायचा तो फोल्ड केला जायचा की समजा जर का शिक्क्याची शाई उमटलीच तर ती त्या उमेदवाराच्या नावावरतीच उमटेल असं करून पुन्हा एक घडी घालून आपण मतपेटीत आपलं मत टाकत होतो बरोबर ना म्हणजे काय व्हायचं की आपलं मत कुठे जातं आहे हे शेवटपर्यंत आपल्याला कळत होतं की होय मी या देशाचा नागरिक आहे मतदार आहे मी मला मतदानाचा अधिकार आहे आणि मला माझं मत शेवटपर्यंत कुठे जाते है, तो घटनेने दिलेला अधिकार मी बजावलाय हे तेव्हा आपल्याला कळत होतं आता बटन दाबतोय दिवा पेटतोय आवाज येतोय एखादं जसं प्राणी दाखवतात झूमध्ये काचे आड तसं त्या व्ही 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 आपण सगळं बरोबर आहे ती रिसिट खाली जाते नाही जात आपल्याला काही कळत नाही जातही असेल पण महत्वाचा महत्वाचे जे दोन प्रश्न आहेत एक तर मी बटन दाबल्यानंतर दिवा लागलेला दिसतोय आवाज ऐकतोय रिसिट बघतोय पण माझं मत आत रजिस्टर कसं आणि कुठे झालंय हे जे मला कळण्याचा अधिकार होता तो ह्या सरकारने आपला काढून घेतलेला आहे ही लोकशाही आहे आणि दुसरी गोष्ट ठीक आहे मी रिसिट पाहिली पण ती रिसिट बघितल्यानंतर ती केराच्या टोपलीत जात असेल तिची मतमोजणीच होत नसेल तर काय चाटायचं आहे हा मतदानाचा अधिकार मग त्या रिसिप्टचं काय परवा हेच नाही आहे नुसता खर्च हो खर्च होतोय आणि त्याहून आता आणखीन जे भयानक केलेलं आहे की त्या मतदान केंद्रातलं व्हिडिओ शूटिंग हे तुम्ही मागितलं तरी तुम्हाला मिळणार नाही ही लोकशाही मग ज्या एका फिल्ममुळे चंदीगडच्या महापौराच्या निवडणुकीतला घोटाळा हा कोर्टासमोर आला आणि ती निवडणूक रद्द करून मला वाटतं पुन्हा तो महापौर बसला त्या मग आता या सगळ्या प्रकाराला पुरावा का गाडावा हे तुम्ही ठरवायचं आणि म्हणून आज मी हे ठरवलं की अगदी बाकीच्यानी जरी कोणी काय करायचं कारण ते सगळे लाचार आहेत की हातामध्ये आणि डोक्यावरती आमच्या भगव्या टोपी आहे पण हातात तिरंगा आहे एका हातात तिरंगा आणि दुसऱ्या हातामध्ये भगवा हे बाळासाहेबांचे विचार आहेत घालीन लोटांगण वंदिन चरण नाही आणि हे तर वंदन करण्याच्या लायकीचे पण नाही आहेत अशा लोकांना त्यांची परत परत मी एक जा बोलतोय जागा दाखवायची जी काही एक जबाबदारी आहे ती आपल्या सगळ्यांची आहे आज सगळेजण आपण इथे आलात आणि संविधानासाठी दुसरं कोणी नसलं तरी शिवछत्रपतींचा आणि आपल्या शिवसेना प्रमुखांचा महाराष्ट्र हा तत्पर आहे हे दाखवून दिलं आज महाराष्ट्रामध्ये सर्व तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये हे प्रतिमा पूजन भारत कारण नुसतं भारत माता की जय बोलायचं आणि भारतमातेला साखळदंडाने पुन्हा आपल्याच कब्ज्यात ठेवायचं हे जसं त्यावेळेला स्वातंत्र्य लढ्यामध्ये परकीयांपासून भारतमातेला मुक्त केलं तसंच जर का आपले स्वकीय जर भारतमातेला पुन्हा आपल्या साखळदंडानी करणार असतील तर तो ती तोडण्याची सुद्धा जबाबदारी ही आपली आहे आणि आपण ती स्वीकारले हे आजच्या या कार्यक्रमातून जे कोणी हे स्वप्न बघत असतील त्यांना हा इशारा देतोय तूर्त सगळ्यांना देण्याच्या मी शुभेच्छा देतो जागे राहा तत्पर राहा जय हिंद जय महाराष्ट्र